यूट्यूब सबस्क्रायबरने विचारलेला प्रश्न आहे की विभागीय चौकशी पूर्ण झाली आहे, चौकशी अधिकारी यांनी शिस्तभंग अधिकारी यांना चौकशी अहवाल लेखी दिला आहे. आता शिस्तभंग विषयक अधिकारी यांनी निर्णय देणे बाकी आहे. अशा परिस्थितीत चौकशी प्रलंबित आहे असे म्हणता येईल का? या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी आपल्याला विभागीय चौकशी नियम पुस्तिका 1991 परिच्छेद क्रमांक 3.19.1 काय सांगते ते पाहूया. या नियमानुसार विभागीय चौकशी फक्त आणि फक्त तिच्या निष्कर्षासंबंधात अंतिम आदेश निर्गमित झाल्यानंतरच पूर्ण झाली असं मानलं जातं. त्यामुळे चौकशी अधिकाऱ्यांनी शिस्तभंग विषयक प्राधिकारी यांना अहवाल सादर केला असला तरी या कारणामुळे विभागीय चौकशी पूर्ण झाली असं म्हणता येणार नाही. जोपर्यंत चौकशीच्या निष्कर्षासंबंधात शिक्षा अथवा दोषमुक्तीचा अंतिम आदेश निघत नाही तोपर्यंत चौकशी प्रलंबितच मानण्यात येईल. ही क्लिप श्री vishnukantborse, विभागीय चौकशी अभ्यासक, पुणे यांनी तयार केली आहे. ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटल्यास कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.